महाराजला घेऊन गार्डन मध्ये चालली.
ये देखो हमारा मिनी जंगल जो हमने सोसाइटी में बनाया है बिना किसी खर्चे के. आता आपण हे कट करून घेऊ.
मी तर मार होतो यार.
यार तुला एवढं मोठं नाही जमणार आहे, बघ किती ताकद लावायला. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सुप्रभात. आज आहे धनत्रयोदशी. तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीची सुरुवात तर प्रत्येकाच्या घरी झालेलीच आहे, आमच्याही घरी तशीच झालेली आहे. लगभग लगभग सगळीकडे चालूच आहे. <clears throat> आणि माझा घसाही थोडा आज खराब आहे, कारण की काल मी खूप तळीव पदार्थ केलेले, सो तेलाच्या वासाने माझा घसा थोडासा खराब आहे. तर चला मग आज पाहूयात आजच्या दिवसभरात काय काय घडतंय. आणि मी आज एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सगळ्यांना शिकवणार आहे आणि ती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते काय शिकवणार आहे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी सगळ्यांच्या घरात उपयोगी पडते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चलो देखते हैं क्या बनाया मैंने आज.
महाराजला घेऊन गार्डन मध्ये चालले. चला चला.
कुठे चाललाय, कोणाला घेऊन?
अरे शिवाय महाराजला घेऊन गार्डन मध्ये चालली.
शिवाजी महाराजांना घेऊन गार्डन मध्ये.
हा,
आता महाराजांना घेऊन गार्डन मध्ये चाललाय, काय करतोय गार्डन मध्ये महाराजांना घेऊन? जुजू खेळवणार आहे का महाराजांना?
मला अरे खूप आवडतं सगळं सांगतो.
मग ठीक आहे चलो.
उलट बसलं चला. महाराजांना बसवलं थोडं.
काय काय
महाराजांना थोडं बसवतो मी.
महाराजांना थोडा वेळ बसवलं का रे बाळा? दमले ते?
हा,
हा, महाराज कधीच दमत नाही, स्ट्रॉंग होते महाराज खूप, माहितीये. तू दमतो. चलो
मी बाबा शिवाजी
महाराज दमले म्हणे.
महाराज झालं. जय
असं वाटतंय ना आपण जंगलात आलोय. एखाद्या गावाकडे गेल्यावर सुद्धा इतका गवतांचा हे नसतो, इतकं गवत आमच्या इथे आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मागे सगळ्या बिल्डिंग्स आहेत, इकडे इकडे हे बघा. हा इथे इथे पण फुलं, फुलांची झाडं अतिशय सुंदर आहेत, पण मेंटेन नाहीये. आमच्या सोसायटी म्हणजे वा. याचं बघा आधी. हा गेट बंद आहे, मी कसं येऊ मग, गेट बंद आहे तर. चलो हे गार्डन आहे या कबाड खाना है? हाँ ये किस अँगल से गार्डन लग रहा है? जाऊ नको तिकडे घाणीत Arjun. शी. हे बघा इकडे हे बिल्डिंग्स सगळे, आणि हे आमचं छोटस जंगल, मिनी जंगल.
गार्डन जंगल.
<laughs> या बायका भांडतायत का भांडतायत काय माहिती, कामवाली सोबत भांडतायत वाटतं. <laughs> सकाळी सकाळी भांडण चालू Arjun.
चला आता, मी चालला.
चला आता जायचं घरी. इकडे इकडून फिरून जाऊ आपण. इकडे खूप राडा आहे, नको बाळा इथे, आपण खाली खेळूयात.
हा चला. Yes!
सावकाश सावकाश,
मी माहिती
दमत नाही तू कधीच. वा,
शिवाजी सोडून जमते, मी तरी नाही जमत त्यांच्यापेक्षा.
हो महाराजांपेक्षा स्ट्रॉंग आहे तू. वा, बोल बच्चन आहे तेवढा. खाली बघ बाबा, अडकतोय पाय.
जरा पाणी घालून ना तर चांगलं ना जरा किती पाणी.
ये देखो हमारा मिनी जंगल जो हमने सोसाइटी में बनाया है बिना किसी खर्चे के. <laughs> Arjun, ये देखो हमारा मिनी जंगल. महाराज कुठे चालले जंगलात?
मी आणला आता तरी.
तू आणलं महाराजांना?
हा.
Mini jungle safari end. चलो चलते है, जाऊयात घरी आता आपण, नाही तर खाली जाऊयात तिथे.
खाली जाऊ.
हे इथून असा खाली जिना आहे आणि मग खाली पार्किंग आहे. हा, इथं गार्डन आहे ना. गार्डन का क्या हाल हो गए. हाँ,
आता तुम्हाला शेताला तोरण द्यायला जातं, तर चला पण काय करायचं?
आधी आम्हाला सामान दाखवा ना काय काय.
अरे हे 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 हे
सो गाइस, अभी हम बनाएंगे डोर के लिए तोरण अच्छा सा. सो त्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे. हे फुलं आता मी खूप आणलेली आहेत, पण आता तुम्हाला दाखवायला फक्त असे दोन तीन दोन तीन दाखवतीये.
हे
दोन मिनिटं शांत बस Arjun. रेड कलरचे रोज घेतलेत, व्हाईट कलरचे आणलेत आणि हे जिप्सी म्हणून भेटतात ते आणलेत. आणि हे मिरर्स आणलेले आहेत, मिरर आहेत. हे मणी आहेत, गोल्डन मणी, हे मोती, या दोन प्रकारच्या लेस आणि आल्या.
हा.
आणि हे कार्डबोर्ड शीट घेतलेलं आहे. तुम्ही घरातलं पार्सलचं किंवा कशाचा बॉक्स असेल तर त्याचाही घेतलं तरी चालेल. ही स्टेपलर गन आहे आणि हे ग्लू गन आहे, जी ग्लू गनने आपण चिटकवणार आहोत. तो सध्या मी इथे गरम करायला ठेवली आहे, गरम होतीये तोपर्यंत आपण हे कटिंग करून घेऊयात डोरच्या मापाने. So let's start.
आता
So guys, let's start. आता डोअरचा आधी मी माप घेते. प्रत्येकाच्या डोअरचं वेगवेगळं माप असतं. सो ज्यांनी त्यांनी आपल्या डोअर्सनुसार माप घ्या आणि ते कट करून घ्या तसं. सो मी आता माझ्या डोअरचं माप घेऊन कट करते, ठीक आहे. थोडं कमी पडतं, थांबा, तसंच थांबा. मी माप घेते. याला पण चार बोटं कमी. हे आता आमच्या डोअरचं माप आहे, ह्याच्यात चार बोट आम्ही वाढवणार आहोत.
हा, काय चाललं?
सो आता हे मी माप, ओ सो सॉरी,
अरे किल्ल्यावर तर पडलं ते आता.
इकडे ठेवते त्याला. सो आता मी हे कट करून घेतोय आपण.
तर मी करणार, करणार.
सोड, आता आपण हे कट करून घेऊया.
मी करणार होते यार.
यार तुला एवढं मोठं नाही जमणार आहे, बघ किती ताकद लावायला लागते.
माझ्या ताकद तेवढे आहे ना, आहे ना माझी ताकद.
नाही बाळा, तू चुकीचं कापू शकतो.
त्या थांबा, दोन मिनिटात आलो. दोन मिनिटात सांगितलं होतं याचं, दोन मिनिटात आलो मी परत आहे.
आला दोन मिनिटात सांगितलं होतं का गाईजला?
हा हा
अच्छा,
हा, मी का
ओके. आता हे आपण जोडून घेऊ, स्टेपल करू.
मला धरून देणार, तू सल्ल तर ते.
हा धर, दाब दाब जोरात, ताकद आहे इथे, इथे असं समोर आहे, मागे नाही कॅमेऱ्याकडे करायचं. हा दाब जोरात, असं जोरात, समजलं?
हा
सर अजून एक या साईडला थांब. हा इथं ये, इथं समोर ये आणि जोरात दोन्ही हाताने दाबायचं.
हो
दाब
हा
दाब. हा, व्हेरी गुड. सो गाईज, आता आपण ही लेस आहे ही ह्याला दोन्ही म्हणजे डबल करणार आहोत.
हा
डबल इथून असे एकदा आणि परत रिपीट आणखीन एकदा. सो आता आपण लावून घेऊया. हे तुला भाजू शकतं Arjun. सो थोडा वेळ तू थोडंसं मागे थांब. आता झालं बरोबर. आता ही याच्यावर डायरेक्ट हे फुल चिटकत नाहीये. सो मी ही पांढरी पट्टी आहे, फोमची पट्टी आहे, ही अगदी थोडीच घ्यायची, जेवढा फुल लावता येईल एवढं, आणि ती अशी मध्ये सेंटरला चिटकवायची. अशा प्रकारे आपण आता सगळे लावून घेऊया.
छान होता. सो गाईज, हे इथं थोडंसं मी टेस्टरनी थोडंसं होल करून घेते, म्हणजे ते लावायला थोडं इझी जाते. हलू नको सर तू, हां
मला दिसत मला तर.
तू तू नको, तू ह्याच्यात बघ ना, तू याच्यात बघ ना. हां.
तर.
सो फ्रेंड्स, हे आपली सगळी फुलं लावून झालेली आहेत. व्यवस्थित चेक करून घ्या एकदा, व्यव-, सगळीकडे लागलेले आहेत ना. आणि इथे आपण ही लेस लावणार आहोत दुसरी, ही पण आपण ग्लू गननी चिटकवणार आहोत. इथे या खालच्या साईडला आपण ग्लू गननी अशी लावणार आहोत. बी केअरफुल, ग्लू गनचा जो ग्लू असतो तो खूप गरम असतो, भाजण्याची शक्यता असते, सो जपून. अशा प्रकारे लेस लावून झालेली आपली. हे मी मण्यांचं तीन करून घेतलेलं आहे आधीच. आता हे लटकन म्हणून आपण इथे लावायचं आहे, ते कसं लावायचं तेही मी तुम्हाला दाखवते. हा जाड दोरा घेतलेला आहे मी, याला गोदडीचा दोरा म्हणते, तुम्ही काय म्हणत असाल किंवा तुमच्या सोयीनुसार जाड दोरा घ्या सुईमध्ये ओवून. आणि इथे मी, अ, माप घेतले तीन तीन याचे, एक दोन तीन असे. So after three, half circle मी हे लटकन लावते इथे. सो हे मी ओवून घेतलं होतं आधी याच्यात, तर हे असं व्यवस्थित माप घेऊन दोरा लेसच्या मागे जाईल याची काळजी घेऊन तेवढा ओढून घ्या दोरा. त्याच्यानंतर परत एकदा आणखीन एक गाठ मारायची. सो अशा मी एक दोन गाठी मारलेल्या आहेत आणि दोरा बाकीचा उरलेला कट करून टाकला आहे. आणि इथे याला जो हा उरलेला दोरा आहे त्याला ग्लूगनने चिटकून घेतलेला आहे. याचप्रमाणे राहिलेले बाकीचे पण लटकन मी लावून घेते.
आता या कोपऱ्याला एक, इथे मध्ये एक आणि तिकडे, असं तीन ठिकाणी मी या दोरीचाच मी अडकवण्यासाठी हुक बनवते. आता बनवते आणि दाखवते. हे अशा प्रकारे हुक दोऱ्याचाच मी अडकवून अडकवण्यासाठी केलेलं आहे रेडी. सेम असाच एक मध्ये सेंटरला आणि एक त्या साईडला करते. सो गाईज, तोरण झालेलं आहे रेडी. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हे डोरला लावू, बघू कसं दिसतंय. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.